दिग्रसचे ठाणेदार सेवानंद वानखडे यांची पुसद येथे बदली, तर दिग्रस पोलीस स्टेशन येथे वैजनाथ मुंडे रुजू. सुव्यवस्था व शांतता अबाधित राहण्यासाठी मोठे आवाहन. नमस्कार, आपण पाहत आहे My India news channel. मुख्य संपादक सिद्धार्थ जमदडे, मी सहसंपादक आदिल शेख. दिग्रस पोलीस स्टेशनचे ठाणेदार सेवानंद वानखडे यांची दिग्रस येथे 14 जून रोजी पुसद येथे बदली झाली, तर त्यांच्या जागी यवतमाळ नियंत्रण कक्षातून वैजनाथ मुंडे यांनी पदभार स्वीकारला आहे. दिग्रस शहरात ठाणेदार सेवानंद वानखडे रुजू होताच त्यांनी शहराला चांगले वळण आणले होते. कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी त्यांचे प्रयत्न यशस्वी राहिले. त्यांच्या 1.5 वर्षाच्या कालावधीत त्यांनी कायद्यांच्या चौकटीत राहून कार्य केले. त्यांची दिग्रस शहरात एक चांगली छाप निर्माण झाली होती. अभ्यासू व कायद्यांचे त्यांना ज्ञान होते. त्यांनी दिग्रस येथील विद्यार्थ्यांसाठी एका अभ्यासिका उभारली. त्यामधून अनेक विद्यार्थ्यांनी अभ्यास करण्याचे एक व्यासपीठ तयार केले. त्यांच्या या सामाजिक उपक्रमाचे सर्वत्र कौतुक व अभिनंदन होत आहे. त्यांची अचानक बदली झाल्याने नागरिक अचंबित झाले आहे. दिग्रस शहरात नव्याने रुजू झालेले ठाणेदार वैजनाथ मुंडे हे आपल्या कर्तव्यात किती खरे उतरतील, कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी काय प्रयत्न करतील याकडे लक्ष लागले आहे. ठाणेदार वैजनाथ मुंडे यांच्यापुढे दिग्रस शहरासह ग्रामीण भागातील धुरा असल्याने कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी मोठे आवाहन उभे आहे. धन्यवाद.